नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
रेणापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक हनुमंत घुले यांचा दमदाटी करतानाचा व्हिडिओ व्हायरल. 20 तारखेला कुंभारीजवळ पोलीस उपनिरीक्षक हनुमंत घुले यांनी जे आरोप केले होते की मला 25 ते 30 लोकांनी मारहाण केली, त्याचाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये यांना कोठेच मारहाण झालेली दिसत नाही, परंतु यांनी जे आरोप केले त्याची चौकशी तात्काळ करणे गरजेचे आहे, कारण त्यामुळे त्या लोकांवरती यांनी तक्रार दाखल केली आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी या घटनेची चौकशी केली का? जर केली नसेल तर का केली नाही आणि याकडे दुर्लक्ष का केले, याचा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. एकीकडे सत्ताधारी यांनी 24 तारखेला पोलीस ठाणा रेणापूर येथे पोलीस निरीक्षक यांच्या विरोधात हे आंदोलन केले. यामध्ये सुद्धा पोलीस अधीक्षक यांनी चौकशी न करताच कार्यवाही केली. मग याचा अर्थ काय की सत्ताधारी यांनी आदेश द्यायचा आणि पोलीस अधीक्षक यांनी तो पाळायचा? पण यामध्ये लातूर ग्रामीणचे आमदार यांचे सुद्धा लक्ष दिसून येत नाही, कारण जर अशा घटना लोकांनी निवडून दिलेल्या आमदार महोदयांच्या मतदारसंघात होत असतील तर आमदार महोदय यामध्ये लक्ष घालणार का हे पाहावे लागेल. आणि 20 तारखेला जे घटना घडली त्या घटनेची चौकशी केली जाणार की सत्ताधारी दाबून ठेवणार, असा प्रश्न जनतेला पडलेला आहे.
मी हनुमंत पांडुरंग घुले, PSI म्हणून पोलीस स्टेशन रेणापूर येथे कार्यरत आहे. मी एका गुन्ह्याच्या तपासासाठी पोस्टे हद्दीत गेलो होतो. प्रवासात वाटेत मला एक गुप्त बातमीदार माहिती मिळाली की इथे इथं असा असा मटका चालू आहे. मग मी तिथं गेलो. मी जवळ जात गेलो असता ते पळून गेले. त्यांना सांगितलं की इथून पुढं चालू नका, आम्ही कायदेशीर कारवाई करू. परंतु जे मटक्यावाले पळून गेले होते त्यांनी त्यांच्या बुकिंग मालकाला फोन केला. मग त्यांनी त्या बुकिंग मालकांनी मग तिथून परत येत असताना रेणापूरकडे त्यांच्या बुकिंग मालकांनी 25 ते 30 जण टोळ असे मुलं घेऊन आले. आम्हाला वाटेत अडवून त्यांनी मारहाण केली. माझ्या शर्टचे बटन तोडले, दुसरंसुद्धा बटन तोडले आणि मला खूप शिवेगाळ केली. जीवे मारण्यात धमकी दिली. तिघंजण चाकू घेऊन आले होते. एक जण म्हणे मारा, एक जण म्हणे हात तोडा, एक जण म्हणे पाय तोडा. आणि त्या दरम्यान मी पोलीस स्टेशनला फोन करून मदतसुद्धा मागितली. बतान मेजरला म्हणलं मला असे असे लोक 30-40 जण मारायला लागलेत, तुम्ही लवकर गाडी पाठवा. आणि त्यावेळेस पोलीस स्टेशनला PI सुद्धा हजर होते आणि RTPC मग ड्युटी होती बताने मेजरची. मग ते म्हणले माझी ड्युटी आहे, मला ड्युटी सोडून येता येत नाही. पोलीस स्टेशनलासुद्धा माझ्या मदतीसाठी कोणी आलं नाही. मग मी गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलो. FIR लिहून दिली PSO यांच्याजवळ सूर्यवंशी. CCTVला नोंदसुद्धा दिली, नोंद टाईपसुद्धा केली. परंतु PIनी सांगितले की यांची नोंद घ्यायची नाही आणि PIनी सांगितलं यांचा गुन्हासुद्धा दाखल करून घ्यायचा नाही. बस मला न्याय मिळण्याची अपेक्षित आहे.
आणि त्यांच्या मला माझ्यावर ज्यांनी हल्ला केला, मला ज्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होणे आवश्यक आहे.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.